सोन्यातील आकर्षक व मनपसंत सर्व प्रकारच्या दागिन्यांचे कलेक्शन, राजशाही गोल्ड हार व नेकलेस सेट, स्टायलिश रिंग्स व बांगड्या, खास प्रसंगासाठी आधुनिक व पारंपरिक डिझाईन्स. 14 ऑक्टोबरला चक्काजाम आंदोलन, सरसकट पंचनामे व कर्जमाफीसाठी माजी खासदार sanjay_kaka_patil उतरणार रस्त्यावर. सांगली जिल्ह्याच्या तासगाव आणि कवठेमहांकाळ तालुक्यात यंदा झालेल्या अतिवृष्टी सदृश पावसामुळे शेतीपिकाचे मोठे आणि अभूतपूर्व नुकसान झालेले आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना तातडीने न्याय मिळावा या मागणीसाठी माजी खासदार sanjay_kaka_patil यांनी प्रशासनाला निर्वाणीचा इशारा दिला. नुकसानग्रस्त शेतीचे सरसकट पंचनामे करून तातडीने आर्थिक मदत मिळावी तसेच शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हावी या प्रमुख मागण्यांसाठी मंगळवार दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी माजी खासदार sanjay_kaka_patil हे रस्त्यावर उतरून चक्काजाम आंदोलन करणार असल्याचे जाहीर करण्यात आले. माजी खासदार sanjay_kaka_patil यांनी तासगावचे तहसीलदार अतुल पाटोळे, तालुका कृषी अधिकारी अनिल फोंडे, नायब तहसीलदार प्रकाश बुरुंगल यांच्यासह अधिकाऱ्यांच्या बरोबर शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत चर्चा केली व मागण्यांचे निवेदन दिले. तसेच माजी खासदार sanjay_kaka_patil यांच्या वतीने युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी या आंदोलनासंदर्भात तासगावचे पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांची भेट घेऊन निवेदन दिले व चर्चा केली. माजी खासदार पाटील यांनी प्रशासनाला दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की अतिवृष्टीमुळे तासगाव आणि कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये द्राक्ष, ऊस, सोयाबीन, उडीद, भुईमूग, मक्का, हुलगा, भाजीपाला आणि इतर फळपिके यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेले पीक पूर्णपणे वाया गेलेले आहे. या गंभीर परिस्थितीत नुकसानग्रस्त शेतीचे पंचनामे करण्याची गती अत्यंत संथ आहे. त्यामुळे पंचनाम्यांची संख्या अत्यल्प असून मोठ्या प्रमाणात शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहण्याची भीती आहे. गेल्या काही वर्षापासून अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टीमुळे शेतकरी आधीच आर्थिक संकटात आहेत. आता कर्ज काढून शेती करण्याचा प्रयत्न करणाऱ्या शेतकऱ्यांचे यंदाच्या प्रचंड नुकसानीमुळे आर्थिक कंबरडे मोडले आहे. त्यामुळे तासगाव व कवठेमहांकाळ तालुक्यातील शेतकऱ्यांना आर्थिक आणि मानसिक सहायतेची तातडीने आवश्यकता असल्याने माजी खासदार sanjay_kaka_patil यांनी प्रशासनाकडे दोन मुख्य मागण्या त्वरित पूर्ण करण्याची मागणी केली. सरसकट पंचनामे व मदत. तासगाव व कवठेमहांकाळ तालुक्यात नुकसान झालेल्या शेती पिकांचे सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त आर्थिक मदत लवकरात लवकर वितरित करावी. नैसर्गिक आपत्तीमुळे काढलेले कर्जाचे ओझे कमी करण्यासाठी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी तातडीने जाहीर करावी. या मागण्या पूर्ण न झाल्यास मंगळवार 14 ऑक्टोबर 2025 रोजी चक्काजाम आंदोलन करण्यात येणार असून या आंदोलनामुळे निर्माण होणाऱ्या कोणत्याही परिस्थितीस प्रशासन जबाबदार असेल असा इशारा निवेदनात देण्यात आला. युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी यावेळी पोलीस निरीक्षकांशी सविस्तर चर्चा करून शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या. यावेळी माणिक जाधव, सुखदेव पाटील, बाबासाहेब पाटील, सुनील जाधव, हनुमंत पाटील, महेश पाटील, अविनाश पाटील, संदीप पाटील, शशिकांत जमदाडे, दिग्विजय पाटील, आरडीअप्पा पाटील, जाफर मुजावर, अमित पवार, करण पवार, तुषार हुलवाणे, विमित्र प्रताप खानापुरे यांच्याबरोबर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपादिका SK news Marathi.
सोनं खरेदीसाठी तुमचं विश्वासाचं ठिकाण दत्त ज्वेलर्स, तासगाव. आमचा पत्ता: मार्केट यार्ड मेन गेट जवळ, युनियन बँकेसमोर, विटा रोड, तासगाव. संपर्क सागर कदम, 9225576657.